मित्रांनो, काही चित्र, काही वस्तू मी तुम्हाला दाखवते, त्या बघायच्या आहेत आणि त्यात काय दिसतंय हे सांगायचं. तुला काय दिसतंय वंशात?
मँगो.
मँगो दिसतोय म्हणजे आंबा. ओके, अजून? हा,
सफरचंद.
सफरचंद. हा दिव्या?
ऑरेंज.
ऑरेंज. ओके, ठीक आहे. इथे काही फळांची चित्र दिलेली आहेत, तुम्हाला ती यात दिसत आहेत. ती कशामध्ये ठेवलेली आहेत रे फळं?
वाटी.
टोपलीमध्ये ठेवलेली आहेत. कशात ठेवलेली आहेत?
टोपली.
बर, आता या फळांमध्ये तुम्हाला काही आकार दिसतात का? सफरचंद कशा आकाराचं असतं?
गोल.
गोल, थोडा गोलाकार आकार आपल्याला त्यात दिसतो. ठीक आहे. स्ट्रॉबेरी त्रिकोण, बरोबर.
त्रिकोण.
ठीक आहे. अजून ही जी पाटी आहे, ही जी टोपली आहे, ज्या टोपलीमध्ये फळं ठेवलेली आहेत, ती जर आपण बघितली समोरून अशी तर कशा आकारात दिसते? गोल. कशी दिसते?
गोल.
शाबास. आता इथे काही चित्र काढलेली आहेत, यातले डोंगर कशा आकाराचे दिसत आहेत तुम्हाला?
त्रिकोण.
त्रिकोण, बरोबर. म्हणजेच आपल्याला गोल, त्रिकोण आणि चौकोन हे वेगवेगळे आकार माहीत आहेत. आता हा एक बॉक्स आहे माझ्याकडे, कुठल्या आकारात आहे?
चौकोन.
चौकोन, बरोबर आहे की नाही? ज्याला चार कोन आहेत तो चौकोन. पुढची बाजू फक्त जर लक्षात घेतली आपण तर हा काय आहे? चौकोन आहे, बरोबर. काय आहे?
चौकोन.
चौकोन. सेलोटेप मध्ये कोणता आकार दिसतोय?
गोल.
गोल. ही कात्री आहे, कात्रीत कोणता आकार दिसतोय आपल्याला?
त्रिकोण.
त्रिकोण. शाबास, व्हेरी गुड. खोबऱ्याची वाटी, तिच्यात कोणता आकार दिसतोय? गोल. या वाटीमध्ये कोणता आकार दिसतोय? बर, आता गोल, त्रिकोण आणि चौकोन एक एक आकाराची ओळख करून घेऊया आणि त्यातून आपल्याला शिकायचं आहे की कुठल्या कुठल्या वस्तूमध्ये ते आकार आपल्याला दिसतात. चेंडूमध्ये कोणता आकार दिसतोय आपल्याला? गोल. चेंडूमध्ये कोणता आकार दिसतोय? गोल. या बॉक्समध्ये कोणता आकार दिसतोय? कोणता आकार दिसतो? चौकोन. या टेपचा आकार कोणता दिसतोय? गोल. काय आहे शिंपले. काय आहे? या शिंपल्यामध्ये कोणता आकार दिसतो तुम्हाला? शाबास, त्रिकोण. काय दिसतोय यात? त्रिकोण. कोणता आकार दिसतो यामध्ये? चौकोन. कोणता आकार दिसतोय? चौकोन. कोणता आकार दिसतोय? आईस्क्रीमच्या काड्यांपासून हा आकार तयार केलेला आहे. कोणता आकार आहे?
त्रिकोण.
पिंजरामध्ये कुठला आकार दिसतोय तुम्हाला? गोल. कुठला आकार दिसतोय? गोल. अशा प्रकारे आपण कोणकोणते आकार शिकलो? त्रिकोण, गोल आणि चौकोन. हे तीनही आकार आपल्याला आपल्या आजूबाजूला असणाऱ्या विविध वस्तूंमध्ये दिसत असतात. खिडकीमध्ये तुला कोणता आकार दिसतोय? खिडकीचा आकार कोणता आहे? हा. कपाट ठेवलेला इथे, कपाटाचा कोणता आकार आहे? चौकोन, बरोबर. या ठिकाणी दरवाजा आहे, दरवाजाचा कोणता आकार आहे? चौकोन. फॅन फॅन मी चालू केला तर चालू केल्यानंतर फॅन कसा फिरताना दिसतो आपल्याला? गोल. फिरल्यावरती त्याचा आकार आपल्याला कसा दिसतो? गोल दिसतो, बरोबर आहे की नाही? तर अशा प्रकारे आपल्या आजूबाजूला अनेक आकार असतात. त्या आकारांमध्ये वेगवेगळ्या वस्तू तयार झालेल्या असतात आणि त्या वस्तूंमधले आकार आपल्याला शोधायचे आणि लिहायचे. किचनमध्ये तुम्ही जा, स्वयंपाकघरामध्ये बघा किती साऱ्या वस्तू ज्या असतात त्या गोलाकार आकाराच्या असतात, बरोबर आहे ना? बरणी घ्या, कशी असते? गोल असते. तवा, कढई, पातेलं, ताट, वाटी, बरोबर आहे की नाही? घरातलं कपाट, अरे घरातलं कपाट चौकोन, बरोबर. मग त्रिकोणामध्ये कोणकोणत्या वस्तू असतात? कात्री कशी असते बघूया आपण, कात्रीमध्ये त्रिकोण आहे का? ठीक आहे, चला तिच्या बाजूने काय करूया आपण, तिच्या बाजूने आपण आखून घेऊया. कोणता आकार दिसतोय यात? असा जर आपण केला तर काय तयार होईल? हा त्रिकोण तयार होईल. म्हणजे कात्रीमध्ये त्रिकोण हा आकार लपलेला आहे. या ठिकाणी सांता क्लॉज आहे, बरोबर आहे ना? आता याची टोपीचा आकार कोणता आहे सांगा मला. आणि टोपीच्या वरती जो गोंडा आहे त्याचा आकार कोणता आहे? चेहऱ्याचा आकार, गोल. बरोबर. हा आकार तुम्ही गोल सांगितला, पण खरंच हा गोल आहे का हे बघण्यासाठी आपल्याला काय करता येईल? याच्या बाजूने जर आपण खडू फिरवला कडांनी तर आपल्याला गोल आकार मिळेल. बघा, मिळाला गोल आकार.